जाऊ कवितेच्या जगात. नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत फ मु शिंदे यांची आई ही कविता. आई. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, सर्वात असते तेव्हा जाणवत नाही. आता नसली कुठंच तरीही नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते पालं उठतात, जत्रा पांगते पालं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मनामनात तशीच जाते ठेवून काही, जीवाचं जीवालाच कळावं असं देऊन जाते काही. आई असतो एक धागा, आई असतो एक धागा, वातीला उजेड दावणारी समईतील जागा. घर उजळतं तेव्हा तिचं नसतं भान, घर उजळतं तेव्हा तिचं नसतं भान. विझून गेली अंधारात की सैरावैरा धावायलाही कमी पडतं रान. पिकं येतात जातात, पिकं येतात जातात, माती मात्र व्याकुळच, तिची कधीच भागत नाही तहान. दिसत काहीच नसतं डोळ्यांना, तरी खोदत गेलो खोल खोल की सापडतेच अंतःकरणातील खाण. याहून का निराळी असते आई, याहून का निराळी असते आई, ती घरात नाही तर मग कुणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गाई. याहून का निराळी असते आई, ती घरात नाही तर मग कुणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गाई. आई खरंच काय असते, आई खरंच काय असते, लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधाची साय असते, धरणीची ठाय असते. आई खरंच काय असते, लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधाची साय असते, धरणीची ठाय असते. आई असते जन्माची शिदोरी, आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही उरतही नाही. आई एक नाव असतं, आई एक नाव असतं, नसते तेव्हा घरातल्या घरात गलबललेलं गाव असतं, नसते तेव्हा घरातल्या घरात गलबललेलं गाव असतं. फ मु शिंदे. धन्यवाद.